नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. पावसाळ्यात आपल्याला सगळ्यांना तळलेले पदार्थ खूपच आवडतात. तर आज आपण कुरकुरीत, खुसखुशीत आणि 2 ते 3 दिवस टिकणारी अशी अळूवडी कशी करायची ते आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तेव्हा ही रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता अगोदर आपण अळूवडीसाठी लागणारं पीठ भिजवून घेणार आहोत. 6 ते 7 पानांसाठी इथं मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यात आता आपण काही मसाले घालून घेणार आहोत. त्यासाठी 1 चमचा इथं जिरेपूड घेतलेली आहे, 1 चमचा धनेपूड घेतलेली आहे. नंतर इथं तीळ घेतलेली मी 1 ते 1.5 चमचा. नंतर इथं अद्रक, लसूण आणि एक हिरवी मिरची पेस्ट करून घेतलेली आहे. त्याच्यानेही स्वाद फार छान येतो अळूवडीला. आता इथं मी थोडासा हिंग टाकून घेणार आहे. हिंगामुळेही खूप छान फ्लेवर येतो. नंतर अर्धा चमचा ही हळद टाकून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. नंतर 1 चमचा लाल तिखट घालून घेतलेलं आहे. नंतर 1 छोटा चमचा मी इथं ओवा घेतलेला आहे, त्या अशा हातावर क्रश करून टाकून घेतलेले आहे. इथं मी चिंच भिजत घातलेली होती आणि आता हे चिंचेचं अर्धी वाटी पाणी आहे, त्यातून थोडंसं मी पाणी टाकून घेतलेलं आहे व थोडंसं राहू दिलेलं आहे. नंतर मी इथं 1 ते 2 चमचा गूळ घेतलेला आहे. गुळामुळेही खूप छान स्वाद येतो, म्हणजे आंबट गोड अशी आपली aluwadi तयार होते. नंतर इथं थोडंसं 1 ते 2 पिंच मी सोडा टाकून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित आपण मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. मिक्स केल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर पाणी मी अंदाजेच टाकते, थोडं थोडं करत टाकून घेते. इथं आपल्याला बॅटर हे जास्त पातळही नको आणि घट्टही नको, म्हणजे आपल्याला व्यवस्थित ते पानांना लावता येईल या पद्धतीनेच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या वगैरे होऊ द्यायच्या नाही आहे. आता बघू शकता हे पीठ एकदम घट्टही नाही आहे, तर थोडंसं सैल घेतलेलं आहे मी, म्हणजे ते आपल्याला पानांना व्यवस्थित लावता आलं पाहिजे. आणि साधारण अर्धा कपलाही कमी पाणी लागलेलं आहे. आता पीठ आपलं तयार आहे. आता आपण अळूवडीचे पानं बघूया. आळूची पाने ही कशी ओळखायची, तर ती अशा प्रकारची असतात आणि हिरव्या गडद रंगाची असतात. मागच्या साईडला अशा जाडसर शिरा असतात. ही पाने भाजीवाल्यांकडे सहज आपल्याला मिळून जातात. आता मी यांना मिठाच्या पाण्याने आणि नंतर स्वच्छ पाण्याने छान धुवून घेतलेली आहेत. नंतर व्यवस्थित कपड्याने पुसून घेतलेली आहे. आता आपण त्यांच्या शिरा काढून घेणार आहोत. तर या पद्धतीने सुरीच्या साहाय्याने अलगद अशा शिरा काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. आणि साईडच्याही जर शिरा जास्त जाड असतील तर त्याही अशा पद्धतीने काढून घ्यायच्या.
शिरा काढल्यानंतर लाटण्याच्या साहाय्याने आपण पोळी लाटतो त्या पद्धतीने हे पान लाटून घेतलं तरी चालतं. त्यांनी काय होतं की आपण जेव्हा रोल बनवतो तेव्हा ते एकदम व्यवस्थित आणि चांगला रोल बनतो. आता बघू शकता मी हे शिरा सगळ्या काढून घेतलेल्या आहे आणि याच पद्धतीने मी आता दुसऱ्या पानांच्याही शिरा काढून घेणार आहे. आता असा देठाचा भागही आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता मी राहिलेल्या पानांच्याही अशाच शिरा काढून घेणार आहे व देठ कट करून घेणार आहे. तर इथं मी 5 ते 6 पानं इथं घेतलेली आहेत. त्यावर आता आपण बेसन पीठ लावून घेणार आहोत. तर इथं आपल्याला शिरा असलेल्या भागाला बेसन पीठ लावायचं आहे, म्हणजे पानाचा हिरवा भाग खालच्या बाजूस असायला हवा. आता इथं बेसन पीठ चारही बोटांवर असं घेऊन पानाला रगडत लावायचं आहे, असं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे एक सारखं लावायचं आहे. आणि जिथं जास्त लागलेलं असेल ते तर ते बोटाच्या साहाय्याने असं काढून घ्यायचं आणि एक सारखं करून घ्यायचं, म्हणजे अळूवडी छान एकसारखी येते. हे बघा, या पद्धतीने मी दाखवते. जास्तीचं लावलेलं असेल तिथून काढून घ्यायचं आणि एकसारखं करून घ्यायचं. आता मी यावरती दुसरं पान ठेवून घेतलेलं आहे. तर हे पान थोडं छोटं आहे त्यापेक्षा आणि ते पण उलट्या बाजूने ठेवायचं आहे, म्हणजे टोकाचा भाग हा खालच्या दिशेने यायला हवा, व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने. आणि आता त्यावरही मी बेसन पीठ लावून घेणार आहे. हे बघू शकता, एक सारखं बेसन पीठ लावून घ्यायचं या पानालाही. आणि माझ्याकडे पानं थोडी कमी होती त्यामुळे मी 2-2 पानांचे रोल करणार आहे. तुम्ही जास्तीत जास्त पानं ठेवूनही रोल केले तर खूप छान गोलाकार असे जास्त लेअरची अळूवडी बनते. आता इथं बघू शकता मी 2 कडेच्या बाजू मी फोल्ड करून घेतलेले आहे आणि त्यावर पीठ लावून घेतलेले आहे. आणि आजूबाजूच्या साईडनेही मी आता फोल्ड करून घेणार आहे पानांना. हे बघा, या पद्धतीने करून घ्यायचं आहे, म्हणजे चौकटी शेपमध्ये किंवा मोठी पानं असतील तर मग आयताकृती अशी शेपमध्ये तयार होतात. आता त्यावर मस्त भरपूर असं पीठ लावून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी रोल करून दाखवते. या पद्धतीने हळुवारपणे ही रोल करत चालायचे. मी यावर पीठ लावून घेत चालते, म्हणजे तुम्हाला जर असेच रोल करून घ्यायचे असेल तर करून घेऊ शकता. मी एका रोलला पीठ लावून घेतलेलं आहे. आता याच पद्धतीने मी उरलेल्या पानांचेही रोल करून घेणार आहे. तर इथं बघू शकता 6 पानांचे 3 रोल तयार झालेले आहेत आणि एकालाच मी पीठ लावून घेतलेलं आहे वरतून आणि आपण जे भिजवलेलं पीठ होतं ते बरोबर झालेलं आहे. आता आपल्याला हे रोल वाफवून घ्यायचे आहे, त्यासाठी मी एक गाळणी इथं घेतलेली आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे अळूवडी ही खाली गाळणीला चिकटत नाही. आता आपण हे रोल यावर ठेवून घेणार आहोत.
मी एका बाजूला पातेल्यामध्ये पाणी गरम करायलाही ठेवून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता पाणी एकदम व्यवस्थित वाफ आलेली आहे, उकळतं झालेलं आहे. तर त्यावर मी आता ही गाळणी ठेवून घेतलेली आहे व त्यावर मी झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं हे व्यवस्थित वाफवून घेणार आहे. आता 15 ते 20 मिनिटांनंतर आपण बघून घेणार आहोत. झाकण काढताना व्यवस्थित लक्षपूर्वक काढायचं, नाहीतर वाफ हातावर येते. तर इथं मी चाकूच्या साहाय्याने हे चेक करून घेणार आहे. चाकू व्यवस्थित क्लीन आला म्हणजे आपलं अळूवडी व्यवस्थित शिजलेली आहे. आता मी हे थंड करून घेणार आहे. तर एका ताटमध्ये मी थंड करून घेतलेलं आहे अळूवडी. आता आपण अळूवडी कट करून घेणार आहोत. तर चाकूला अगोदर थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ चिकटत नाही. आता बघू शकता अगदी 2 पानांचा रोल आपण केलेला होता, तरी ही वडी एकदम मस्त बनलेली आहे आणि तळतानाही जास्त वेळ लागत नाही, पटकन तळली जाते आणि मस्त कुरकुरीत येते. आता बघा या सगळ्या वड्या मी कापून घेतलेल्या आहेत. आता एका ताटामध्ये आपण आता हे व्यवस्थित वड्या ठेवून घेणार आहोत. हे बघू शकता किती छान वड्या तयार झालेल्या आणि पूर्ण ताट भरून आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. आणि छोट्या आकारामध्ये ह्या वड्या बनतात आणि अगदी 5 ते 6 पानांमध्ये एवढ्या वड्या तयार होतात. आणि तुम्ही ह्या शिजवलेल्या आळूवड्या 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून नंतर तुम्हाला जेव्हा खायच्या असतील तेव्हा तळून घेऊ शकता. छोट्या साईजच्या वड्या आपल्या तयार आहेत. आता आपण त्यांना तळून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी कढई गरम करायला घेतलेली व त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला ह्या वड्या त्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. असं एक एक करत वडी टाकून घ्यायची आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आहे आणि एका बाजूने 2 मिनटं आणि एका बाजूने 2 मिनटं अशी हे वड्या तळून घ्यायच्या आहे. फार कमी वेळ लागतो, 2 मिनिटालाही फार कमी वेळ लागतो या वड्या तळताना. पण तळताना त्यांना असं उलटपलट करत राहायचं, नाहीतर ते एका बाजूने करपून जातात. आता आपल्या वड्या तयार आहेत, तळून झालेल्या आहेत. तर बघू शकता रंग किती छान आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी अशा ह्या वड्या बनून तयार आहेत. आता मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहे. तर बघू शकता या वड्यांचा कलरही खूप छान आहे आणि दिसायलाही मस्त दिसत आहेत. तर मी इथं टोमॅटो केचप बरोबर हे सर्व करून घेतलेलं आहे. तुम्हाला मी एक वडी तोडून दाखवते. हे बघा एकदम क्रिस्पी आणि आतूनही मस्त लेअर आणि छोटीशी तयार झालेली आहे. म्हणजे लहान मुलांना हे पटकन खाता येतं आणि टोमॅटो केचप बरोबर तर खूप टेस्टी लागते ही वडी. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या छोट्या भुकेसाठी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही अळूवडी लहान मुलांना किंवा मोठ्यांना तुम्ही पटकन तळून देऊ शकता. तर तुम्ही अशा छोट्या छोट्या अळूवड्या नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुमची अळूवडी कशी झाली ते. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.